नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज अक्षय तृतीया या संदर्भात बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. अक्षय तृतीयेच्या दिवशी लोक सोनं खरेदी करतात, नवीन नवीन अशा वस्तू खरेदी करतात आणि या दिवशी हा पवित्र सण हिंदूमध्ये म्हटलेला जातो. 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणजे अक्षय तृतीया होय. अक्षय म्हणजे कधी न संपणारा आणि या दिवशी लक्ष्मीचं पूजन केलं जातं, शुभ कार्य केले जातात. या दिवशी दानधर्म केल्याने मोठं पुण्य मिळतं. हिंदू धर्मामध्ये अक्षय तृतीयेला अत्यंत महत्त्व आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी गंगेचा अवतार हा भूतलावर झालेला आहे. भागीरथ ऋषीमार्फत या ठिकाणी अक्षय तृतीयेचं महत्त्व देखील सांगितलेलं आहे. अक्षय म्हणजे क्षय न होणार आणि असा हा पुण्य दिवस हिंदू धर्मामध्ये अत्यंत पवित्र असा मानला जातो. आणि या दिवशी बसवेश्वर जयंती, भगवान परशुराम जयंती देखील साजरी केली जाते. अक्षय म्हणजे कधी न संपणारे अक्षय तृतीया या दिवशी बऱ्याच प्रमाणात लग्न सोहळे उरकून घेतले जातात आणि काही ठिकाणी आखाती असं देखील अक्षय तृतीयेला म्हटलं जातं. आणि या सर्व गोष्टी विचार करता हा पवित्र सण आहे आणि या सणाच्या दिवशी जर एखादं चांगलं काम केलं तर ते यशस्वी होतं असं देखील म्हटलं जातं. या अक्षय तृतीयेच्या दिनानिमित्त बहुजन समाजाने आपलं बचतीची सवय देखील लावणं गरजेचं आहे. ज्याप्रमाणे आपण लग्न सोहळा करतो किंवा सोनं खरेदी करतो, नवीन व्यवसाय चालू करतो, नवीन घर बांधतो, नवीन काहीतरी उपक्रम चालू करतो आणि त्याद्वारे आपण यशस्वी होऊ असं समाजाला वाटतं. त्या दृष्टीनं अक्षय तृतीया हे अत्यंत महत्त्वाचा असा सण आहे आणि या सणाचं महत्त्व आपण जाणता आहात. पारंपरिक पद्धतीनं हा सण वर्षोनुवर्ष साजरा केला जातो आणि या सणानिमित्त आधुनिक काळामध्ये या सणांचं महत्त्व काय याचा अभ्यास आता समाज बांधवांनी केला पाहिजे. या ठिकाणी बहुजन समाज आहे आणि या बहुजन समाजामध्ये विशेष करून या अक्षय तृतीयेच्या दिवशी चांगला उपक्रम हातात घ्यायला पाहिजे. स्वतःच्या उन्नतीबरोबर, आर्थिक उन्नतीबरोबर समाजाची उन्नती कशी होईल या दृष्टीने त्यांनी बघितलं पाहिजे. आणि सोनं खरेदी करण्याबरोबर काही पैसे गुंतवण्यावर देखील त्यांनी भर दिला पाहिजे. आर्थिक नियोजनाच्या संदर्भामध्ये अक्षय तृतीयेकडे बघण्यात यावं. ज्याप्रमाणे एखादं धनसंचय अक्षय कधी न संपणारी ही तिथी आहे, या तिथीला आपण बहुजन समाजानं गुंतवणुकीच्या दृष्टिकोनातून सोने खरेदीबरोबर एखादा डीमॅट अकाउंट, शेअर मार्केटचा डीमॅट अकाउंट आपण काढावा आणि त्याद्वारे थोडी थोडी बचत करण्याची सवय ठेवावी. तसेच एखादा आरोग्य विमा या ठिकाणी काढावा आणि टर्म इन्शुरन्स देखील काढण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून आर्थिकदृष्ट्या आपण सक्षम होऊ. आजचा हा अक्षय तृतीयेचा पवित्र दिवस आणि या पवित्र दिवशी समस्त नागरिक हा सण मोठ्या उत्साहात साजरा करतील आणि उत्साहात साजरा करावा. आणि अक्षय तृतीयानिमित्त समस्त नागरिकांना त्रिवार त्रिवार धन्यवाद आणि शुभेच्छा. याबद्दल आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.